नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज.
शेतकऱ्याचा जिव्हाळ्याचा सण म्हणून ओळख असलेल्या बैलपोळा सणानिमित्त आनंदाचे वातावरण. जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकऱ्याची थट्टा अनेक जण करतात. मात्र दुःखात असणारा शेतकरी देखील आज बैलपोळ्याच्या दिवशी आनंदोत्सव साजरा करतो. सालाबादप्रमाणे वर्षाच्या श्रावण अमावस्येच्या दिवशी म्हणजे पिठोरी अमावस्येच्या दिवशी पोळा हा सण येतो. हा दिवस म्हणजे शेतकऱ्यांना व त्याच्या कुटुंबातील लोकांना अगदी आनंदाचं उधाण आणणारा असतो. भारत हा कृषीप्रधान देश असून 70% लोकांची उपजीविकेचं साधन हे बहुतांश शेतीवरच अवलंबून आहे. म्हणजे शहरांपेक्षा खेड्याची वसाहत आजही जास्त प्रमाणात आहे. हल्ली शेतीचं बहुतांश ठिकाणी यांत्रिकीकरण झालं असलं तरी बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांनी अजूनही बैलजोड्या आपलं अस्तित्व म्हणून राखून ठेवल्या आहेत. हा दिवस बैलपोळा म्हणून ग्रामीण व शहरी भागामधून फार मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. पोळ्याच्या दिवशी वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलांना दररोजच्या शेतीच्या कष्टाच्या मशागतीच्या कामापासून थोडा आराम दिला जातो. गावातील बैलांची शिंगे खुरं काढणाऱ्या कारागिराला बोलावून त्यांची शिंगे खुरे काढून ती अवजारानं तासून गुळगुळीत केली जातात. त्या कामाची त्याला धान्यरूपाने वा पैशाच्या स्वरूपात बिदागी दिल्या जाते. पोळ्याच्या अगोदरच्या रात्री खांदे पूजा व्हायची. या रात्री खांद्यावर जू घेऊन वर्षभर आपल्या धन्यासोबत सुखादुखात राबणाऱ्या बैलजोडीच्या खांद्याला साजर पानावर हळद तूप घेऊन त्याच्या मानेवर चोपडलं जाते. आरतीचा दिवा ओवाळला जातो, त्याला पोळी नैवेद्य म्हणून चारली जाते. गळ्यातील कसांडी वाजवून अशी हाक मारली जाते. यालाच खेड्याकडे आवतन देणं असं म्हणतात. तो दिवस आजही आम्ही विसरू शकत नाही. आठवडी बाजारातून आणलेल्या रंगाचा डब्बा उघडून हाताच्या बोटानं छान शिंगानं रंग द्यायचा. मटाट्या, कसांड्या, नाथा, कासरे, कपड्यांच्या झुला, कवड्याच्या माळा, घुंगरू माळा, करदोड्याच्या किंवा वादीचे पट्टे, फुलांच्या माळा, पितळचे तोळे अंगावर चढवून त्यांच्या अंगाला गेरू लावून आपापल्या ऐपतीप्रमाणे बैलजोड्या सजवल्या जायच्या. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा एक मराठी सण असून महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर हा बैलपोळ्याचा सण आनंदी वातावरणात साजरा केला जातो. कृषी क्षेत्रात मोठ्या प्रमाणात यांत्रिकीकरण झालं असलं तरी बैलपोळ्याचे महत्त्व अजूनही ग्रामीण भागात कायम टिकून आहे.